नमस्कार, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट दाखवणार आहे की थंडी संपली आणि उन्हाळा आला की थोडे आपले कांदे भरलेले असतात, काहींनी स्टोरेज करून ठेवले असतात, त्या कांद्यांना कोंब येतात. हे बघा अशा पद्धतीचे. आणि मी देखील स्टोरेज करत असते, कारण उन्हाळ्याच्या शेवटीला किंवा दिवाळीनंतर कांदे महाग होतात. तर हे कांद्याला असे कोंब येतात आणि हे कोंब आल्यानंतर हे कांद्याची चव वेगळी लागते, कांदा दिसायलाही जरा बरा दिसत नाही, मग आपल्याला तो भाजी चिरताना जरा आवडत नाही. तर त्याचं काय करायचं, हे कांद्याचे कोंब आल्यानंतर हे कांदे फेकू नका, कारण ते खूप महत्त्वाचे आहेत. त्याची एक भाजी तयार होऊ शकते आपल्याला, अगदी तीही ऑर्गॅनिक पद्धतीची. तर हे चला तर मग याचं काय दाखवायचं मी सांगते तुम्हाला. ज्या कांद्यांना कोंब आलेले आहेत त्यांनी जेव्हा तुमच्याकडे बाल्कनी असेल किंवा गार्डन असेल, घराच्या बाजूला थोडीशी जागा असेल, त्या जागेमध्ये अगदी थोड्याशा छोट्याशा टपमध्ये किंवा कुंडीमध्ये माती घ्यायची, मातीमध्ये पाणी टाकायचं आणि हे कांदे फक्त अशा पद्धतीने ठेवून द्यायचे. हे पहा, आणि मी हे दरवर्षी करत असते. हे असे ठेवून दिल्यानंतर ज्या ज्या कांद्याला कोंब आलेले आहेत ते आपल्याला चवीला चांगले लागत नाही, तर ते अशा पद्धतीने ठेवून द्यायचे, पूर्ण कुंडी भरून ठेवून द्यायचे. हे मी दाखवलेलं आहे तुम्हाला. आता हे कांद्याला ठेवल्यानंतर यावर पाणी टाकायचं आहे. 2-3 दिवसात, 2-3 दिवसात किंवा 1-2 दिवसातही पाणी टाकल्यानंतर हे कांद्याचं मूळ जे असतं, हे या पद्धतीत हे जे मूळ असतं हे कांद्याला इथे चिटकून जातं आणि कांद्यातून सुंदर अशी पात तयार येते आणि आपल्याला भाजी एक तयार मिळते. चला मी दाखवते तुम्हाला की पात कशी तयार झालेली आहे. हे पहा, अशा पद्धतीमध्ये सुंदर अशी कांद्याची पात तयार झालेली आहे आणि ही काढली गेलेली आहे. ही आणखी एका दुसऱ्या कुंडीत टाकलेली आहे. मी ह्या कुंडीतली एकदा भाजी केलेली गेली आहे आणि ती वाढत आहे पुन्हा. आता ही मी एकदा आणखी काढेल. वांग्याच्या भरीतमध्ये किंवा पुलावमध्ये अशा पद्धतीचे अशा काही रेसिपी असतात की त्यात थोडी आपली कांद्याची पात लागते आणि आपल्याला बाजारात ती नेमकी त्यावेळेला महाग मिळते किंवा मिळतच नाही. तर अशा वेळेला आपल्या गार्डनमधली चांगल्या पद्धतीची आणि ऑर्गॅनिक पद्धतीची अशी मस्त अशी कांद्याची पात तुम्ही घरच्या घरी उगवू शकतात. आणि एकदा कापल्यानंतर तिला पुन्हा कांद्याची पात येते, त्यानंतर पुन्हा कांद्याची पात येते. तुम्ही 3 ते 4 वेळेला त्याची भाजी करू शकतात आणि त्यानंतर त्याला सुंदर असा कोंब येतो आणि कोंब आल्यानंतर त्याला सुंदर कांद्याचं फूल लागतं. ते फूल सुकल्यानंतर ते बी देखील तुम्ही सांभाळून ठेवू शकतात आणि त्या बीपासून पुन्हा तुम्ही कांद्याची पात तयार करू शकतात किंवा कांद्याचं रोप तयार करू शकतात. तर अशा पद्धतीने कांद्याला कोंब आल्यानंतर ते फेकून देऊ नका, त्याचा खूप चांगल्या पद्धतीने आपण उपयोग करा आणि चांगल्या पद्धतीची भाजी कांद्याची पात खा, कारण कांद्याच्या पातमध्ये खूप चांगले घटक आहेत. ते मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही लिंकवर जाऊन बघू शकतात व्हिडिओ. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि घरच्या घरी ऑर्गॅनिक पद्धतीची अशा पद्धतीने भाज्या कशा लावता येतील हे मी व्हिडिओ टाकत असते. आणि छोटे छोटे आपण कुंडीमध्ये ते आपल्या घरापुरते ऑर्गॅनिक पद्धतीच्या भाज्या लावू शकतो. तर पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये.